नमस्कार, मी सानिका मुठोळकर, ठाणे जीवनदीप वार्ता या वृत्तवाहिनीवर आपले स्वागत करीत आहे. तर वळूया आजच्या विशेष बातमीपत्राकडे.
विद्यार्थ्यांच्या महाविद्यालयीन जीवनात त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांचा विकास व्हावा, त्यांच्या व्यक्तिमत्वात बदल घडून यावा याकरिता विद्यार्थी विकास विभाग, मुंबई विद्यापीठ व जीवनदीप महाविद्यालय गोवेली यांच्या समन्वयाने ठाणे पालघर ग्रामीण झोन क्रमांक सहावा सहाचा अठ्ठावन्नवा युवक महोत्सव दोन हजार पंचवीसमध्ये जीवनदीप महाविद्यालय गोवेली येथे अतिशय उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाची सुरुवात प्रथमच गणरायाच्या पूजनाने व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अशोक वाघ व उपस्थित मान्यवरांनी गणरायाचे पूजन केले व कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. राष्ट्रगीत, राज्यगीत व विद्यापीठ गीत सादर करून संपूर्ण सभागृह मंत्रमुग्ध करण्यात आला. दिनांक चार आठ दोन हजार पंचवीस रोजी या युवक महोत्सवात प्रमुख मान्यवर कलाकार संदीप रेडकर, श्री निलेश सावे, कलाकार शीतल रेडकर, ठाणे पालघर झोन समन्वयक डॉक्टर जयश्री कवठेकर, डॉक्टर प्रकाश धुमाळ हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अशोक वाघ यांनी केले. प्रमुख मान्यवर संदीप रेडकर व निलेश सावे यांनी विद्यार्थ्यांना युवक महोत्सवाबाबत मार्गदर्शन केले. यानंतर सर्व कार्यक्रमांना सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमांमध्ये रांगोळी, वक्तृत्व, एकपात्री न पटनाट्य, मेहंदी, पारंपरिक नृत्य, संगीत, वादविवाद स्पर्धा, on the spot painting, clay art इत्यादी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सर्व कार्यक्रम पार पडल्यानंतर विद्यार्थी व महाविद्यालयाचे समन्वयक प्राध्यापक यांनी आपले मनोगत व्यक्त करतावेळी जीवनदीपच्या उत्तम आदरातिथ्य बाबत आभार व्यक्त केले. युवक महोत्सवात सहभागी व विजयी महाविद्यालयांना संस्थेचे अध्यक्ष श्री रवींद्र घोडविंदे यांनी प्रमाणपत्र व गुलाब पुष्प देऊन सन्मानित केले व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतावेळी तुम्ही युवक आहात, तरुण आहात, या तरुणांचा उपयोग देशाच्या, समाजाच्या व स्वतःच्या उन्नतीसाठी करा असे आवाहन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक सतीश लकडे यांनी केले. महोत्सवासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अशोक वाघ, उपप्राचार्य हरेंद्र सोष्टे, संचालक प्रशांत घोडविंदे तसेच सांस्कृतिक विभाग प्रमुख सतीश लकडे, प्राध्यापक मोहन गारे, प्राध्यापक मयुरी कांबळे, प्राध्यापक ललित पवार, महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक व वर्ग शिक्षकेतर कर्मचारी, एन एस एसचे स्वयंसेवक, विद्यार्थी यांच्या सर्वांच्या सहकार्याने सदर युवक महोत्सव यशस्वीरित्या पार संपन्न झाला.
आजचे बातमीपत्र येथेच संपत आहे. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. पाहत राहा ठाणे जीवनदीप वार्ता.